नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. इतिहासाशी संबंधित आजचा एक आपला प्रश्न आहे जो महाराष्ट्र गट ब संयुक्त पूर्व परीक्षा होती दोन हजार पंचवीसची, त्यामध्ये विचारला गेलेला आहे. प्रामुख्याने उठाव आहे त्यावर आधारित हा प्रश्न आहे. आदिवासींचे उठाव आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळतात, शेतकऱ्यांचे उठाव पाहायला मिळतात, त्या संबंधित. चला तर मग आता थोडक्यात अनालिसिस करू. डायरेक्ट प्रश्नाला सुरुवात करते. याआधी आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम तुम्ही जॉईन केलं नसेल किंवा आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला डेली मिळणार आहेत. बरोबर आहे? ठीक आहे, चला तर मग आता सुरुवात करूया. जोड्या जुळवा यासाठी हा प्रश्न आहे. यामध्ये एकीकडे तुम्हाला बंड दिलेलं आहे, उठाव दिलेले आहे आणि दुसरीकडे त्याचं ठिकाण दिलेलं आहे. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. मोपल्यांचे बंड, कोलांचा उठाव, संताळांचा उठाव आणि भिल्लांचा उठाव. तर दुसरीकडे खानदेश म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्रातलं आहे ठिकाण म्हणून केरळ, बिहार आणि बंगाल अशा पद्धतीने काही ठिकाणे दिलेले आहेत. आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. आता आता एक एक करत इन्फॉर्मेशन घेऊ. आता मोपल्यांचं बंड आहे. मोपल्यांचं बंड कुठे झालं होतं? केरळमध्ये झालं होतं. कारण मलबार हे ठिकाणी, मलबार या ठिकाणी झालं होतं. आणि कशामुळे ते झालं होतं, त्याचं नेतृत्व कोण करत होतं? आता तुम्हाला ठिकाण विचारलंय, समोरच्या प्रश्नामध्ये कदाचित ते तुम्हाला नेतृत्व सुद्धा विचारू शकतात. नेतृत्वामध्ये लक्षात ठेवा, सय्यद फदल हे जे होते ते मोपला हे जे बंड झालं होतं त्याचे नेतृत्व करत होते. आणि कारण काय होतं त्याचं, नवीन भूमी व्यवस्थेमुळे त्यांनी उठावाला सुरुवात केली होती, नेतृत्व केलं होतं असं आपण म्हणू शकतो. काय नाव घेतलं मी? सय्यद फदल. म्हणजे तुम्हाला इथं माहिती पाहिजे मोपल्यांचं बंड याची जोडी कोणाशी लागणार आहे? केरळशी. आता दोन बघा कुठे कुठे सांगितलेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक आणि चार मध्ये दोन सांगितलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे दोन आणि तीन हे आपलं एलिमिनेट होऊन जाईल आणि एक आणि चार पैकी आपलं उत्तर असणार आहे, ऑप्शन असणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर कोलांचा उठाव आहे. कोलांचा उठाव कुठे असणार आहे हे आपल्याला ऑप्शन मधूनच कळते. जर तुमचं व्हिजन चांगलं असेल, दृष्टिकोन चांगला असेल तर तुम्हाला ते लवकरच दिसणार आहे. बघा, कोलांचा उठाव तुम्हाला माहिती नसलं तरी तुम्हाला या प्रश्नाच्या उत्तरामधून, ऑप्शन मधूनच ते, जसं कोलांचा उठाव बिहार या ठिकाणचा आहे, बरोबर आहे. आता प्रश्न राहतो आपला, संथाळांचा उठाव आणि भिल्लांचा उठाव कुठला आहे? तर संथाळांचा उठाव सगळ्यांना माहिती पाहिजे, याआधी विचारून झालेला आहे. संथाळांचा उठाव आपण बघतो भागलपूर व महल टेकड्या आहेत आणि भागलपूर जो एरिया आहे तिकड म्हणजे त्या एरियामधला आहे, म्हणजे बंगाल आपण असं म्हणू शकतो, बंगालची याची जोडी लागणार आहे. आणि भिल्लांचा उठाव सगळ्यांना माहिती असेल. याआधी तुम्हाला सांगते की संथाळांचा जो उठाव होता त्याचे जे नेतृत्व होतं ते नेतृत्व कोणाकडे होतं? सिद्धो आणि कान्हो होते, यांच्याकडे त्यांचं नेतृत्व होतं. आणि यासाठी काय कारण होते बरं, का बरं त्यांनी उठाव केला? तर बेकायदा कर आणि सक्तीची कर्जवसुली त्या ठिकाणी सुरू होती. सिद्धो व कान्हो यांना ठार मारलं गेलं होतं. संथाळांचा राग शांत करण्यासाठी संथाळ परगणा निर्माण करण्यात आला होता. हे महत्वाचे या उठावासंबंधित काही पॉइंट आहेत जे मी तुम्हाला इथे सांगितले, तर ते लक्षात ठेवा. त्याच्यानंतर भिल्लांचा उठाव आपण बघतो तो कुठला होता, तर खानदेश या भागामधला होता. खानदेश का, तर खानदेश हा कुठला भाग आहे, तर आपल्या महाराष्ट्रातला भाग आहे. आणि भिल्लांच्या उठावाबद्दल त्याचे जे नेतृत्व होते ते कोण करत होते? त्र्यंबकजी डेंगडे आणि पेशवा बाजीराव. काय म्हटलं मी? त्र्यंबकजी डेंगडे आणि पेशवा बाजीराव हे भिल्लांचे उठाव होते, त्याचे नेतृत्व करत होते. ठिकाण खानदेश होतं. आणि का बरं कारण काय होतं यांचा उठाव करण्याचं? भिल्लांच्या स्वायत्तेवर त्यांनी आक्रमण केलं होतं, म्हणून भिल्ला जे आदिवासी होते, नेते म्हणू शकतो आपण त्यांना, भिल्ल भिल्ल जे होते त्यांनी उठाव सुरू केला होता. त्याचे नेतृत्व सुद्धा तुम्हाला सांगितलंय त्र्यंबकजी डेंगडे आणि पेशवा बाजीराव. अशा पद्धतीने या प्रश्नाचं आपण अनालिसिस केलं तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल मग? मोपल्यांचं बंड केरळ, कोलांचा उठाव आपण बघतो बिहार, संथाळांचा उठाव बंगाल आणि भिल्लांचा उठाव खानदेश महाराष्ट्र. अशा पद्धतीने ऑप्शन क्रमांक एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्याच पद्धतीने डेली आपण व्हिडिओ अपलोड करत असतो, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा अपलोड करत असतो. आपला स्पर्धा विश्व ऑफिशियल टेलिग्राम आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही टेस्ट सिरीज वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर आपला स्पर्धा विश्व ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तिथे तुम्ही टेस्ट वगैरे सोडू शकता. वेगवेगळ्या एक्झामच्या टेस्ट तुम्हाला मिळतील किंवा इतर बॅचेस वगैरे सुद्धा ते तुम्हाला स्पर्धा विश्व ॲपमध्ये मिळणार आहे, समोर सुद्धा अपलोड होणार आहे. तर स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम नक्की जॉईन करा. तिथे तुम्हाला डेली अपडेट, नोट्स वगैरे, पीडीएफ वगैरे, जाहिरातींच्या नोटिफिकेशन, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे मिळतील. आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. बाकीच्या लिंक आहेत त्या तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जातील. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.